पौरकर आहे. माझं बारावीचं शिक्षण देवगिरी कॉलेजमधून झालेलं आहे. मी बारावीत चौऱ्याण्णव टक्के एवढे माझे बोर्ड्समध्ये मार्क आणलेले आहेत आणि मी I P mat exam याच्यासाठी I I am इंदोरचं exam crack केलेली आहे.
हं. त्याच्यासाठी काही क्लासेस?
त्याच्यासाठी काय काय प्रयत्न केले आणि कुठं कुठं त्याच्यासाठी एक्झामचं हे केलं?
हं. मी आता दोन वर्ष मी I am एसचे क्लासेस लावले होते. मी जशी दहावी झाली तसं मला I P mat करायचं होतं हे माझं ठरलं होतं. माझ्या घरच्यांशी माझं पूर्ण डिस्कस करून मी ठरवलं होतं की मला तेच करायचं आहे. म्हणून मी दोन वर्षापासून मन लावून त्याचा अभ्यास केला होता आणि बोर्डचा अभ्या बोर्डचं व्यवस्थित झाल्यानंतर पूर्ण दोन महिने त्याच्या त्याच्याबद्दल खूप मन लावून अभ्यास केला. त्याच्यामुळे माझा एकदम चांगला रँक आला आणि मी इंदोर क्रॅक केलं.
अ, हे करत असताना काय काय अडचणी आल्या तुला?
अडचणी मेन हेच होतं की फोकस करायचं आणि बोर्ड्स आणि हे आपलं इंदोरची एक्झाम मॅनेज करायची. कारण बोर्डचंही खूप आपलं हे असते, खूप अ, अभ्यास करू लागते आणि इंदोरसाठी जे I P mat G exam असते त्यालाही खूप अभ्यास लागतो आणि त्याचं करिक्युलम पण खूप वेगळा वेगळा असतो. तर बोर्डचं आणि त्याचं अ, सोबत मॅनेज करायचं सगळ्यात मला हे अवघड वाटतं.
एक एक्झामसाठी मग देशभरातून किती विद्यार्थी बसले होते आणि किती विद्यार्थ्यांची निवड झाली त्याच्यामध्ये?
देशभरातून बहुतेक तीस ते तेहतीस हजार पोरं बसले होते, मुले मुलं बसले होते यावर्षी. त्याच्यामधून आठशे प आठशे मुलांना, आठशे विद्यार्थ्यांना त्यांनी इंटरव्ह्यूसाठी बोलवलं आणि त्याच्यामधून फक्त दीडशे पोरांना त्यांनी सिलेक्ट केलं. त्याच्यामधून
अ,
छत्रपती
मी
छत्रपती संभाजीनगरमधून किती मुलांची निवड झाली?
संभाजीनगरचे किती?
अजून मला मला सोडून दोन अजून पोरं झाले फक्त.
अच्छा. अ, या अभ्यास किती तास केला आणि हां, त्याचं मार्गदर्शन कोणाला कोणाचं मिळालं तुम्हाला?
मला मोजून तीन. अ, हं. मार्गदर्शन माझ्या मम्मी-पप्पाचं भेटलं मला आणि अभ्यास मी अ, दिवसात कमीत कमी बोर्ड झाल्यावर पाच ते सहा तास करायचो रोज त्यासाठी.
अ, इंदोरच का निवडलं याच्यामध्ये?
इंदोर कारण ते जे हे आहे ते सगळ्यात जुनं आहे. दोन हजार अकरा पासून ते सुरू आहे आणि हे जे मेन प्रोग्राम आहे I P M ते इंदोरनेच सुरू केलेलं आहे आणि सगळ्यात चांगलं त्याच्यात बघितलं तर इंदोरच आहे. कारण I I एममध्ये टॉप सिक्स आहे म्हणून काहीतरी म्हणतात एम बी एसाठी. त्याच्यात अ, बँगलोर, लखनौ, अहमदाबाद, कॅलकटा, कोझिकोड आणि इंदोर येते. आणि इंदोर त्याच्यातून खूप अ, हे अ, जुनं आहे म्हणून इंदोर बेस्ट कॉलेज त्यासाठी, म्हणून मी ते निवडलं.
अ, भरपूर मुलं डॉक्टर हे वेगवेगळ्या फील्डमध्ये जातात, हे तू का निवडलं आहे?
हं. कारण मला जे मी बघितलं बारावीत दहा दहावीत जे मी सायन्सचा अभ्यास केला, मला वाटलं मला त्याच्यात एवढा इंटरेस्ट नाही आणि मला जास्त इंटरेस्ट बिझनेस साईड आणि मॅनेजमेंट साईडमध्ये आहे. म्हणून मी ती एक्झाम निवडली कारण ती माझ्यासाठी बेस्ट होती. कारण मी सरळ आय आयमध्ये जाणार होतो त्याच्यावर.
आई वडील इंजिनियर आहेत, त्यांचा कल असेल की तू इंजिनियर व्हावं, तरीही तो कसा काय ह्या फील्डकडे मग आला?
हो. होत हां. हे होतच, मी मला म्हणलेच होते मम्मी-पप्पा माझे की इंजिनिअरिंग कर, हे कर. पण मला माझा इंटरेस्ट माझा बिझनेस आणि हे याच्या याच्यातच होता. म्हणून मी हे निवडले आणि माझे मम्मी-पप्पाचं माझं हे होतं की ते एवढे सपोर्टिव्ह होते, त्यांनी मला करू दिलंय.
आपण प्रत्येकाच्या मम्मी पप्पाचं असतं आपण इंजिनियर होऊन नोकरी करावं.
नोकरी.
तू आता नोकरी करणार की बिझनेसमध्ये होता?
मी आता पहिले तर माझं हे कोर्स झाल्यावर थोड्या एक दोन वर्ष तरी मी नोकरी करायचं बघेल. त्याच्यानंतर मग माझं सुरू करायचं करेल मी स्वतः.
बिझनेस करशील तर मग कोणचा करशील असं काही ठरवलं का?
म्हणजे आता स्टार्ट स्टार्टअपच करायचं थोडं फायनान्शियल याच्यात मला करायचं आहे थोडं. जसं जसं वेळ जाईल तसं मला कळेल मला माझं काय स्ट्रॉंग पॉईंट आहे, त्याच्याबद्दलच्या वेळेस मी करणार.
अच्छा, जे मुलं एक्झाम देतील देत आहे तर त्यांना काय अपील करणार, काय आव्हान करणार?
हं. त्यांना मी हेच करणार की तुम्ही जेवढे मॉक टेस्ट देऊ शकता तेवढे द्या. त्याचे मॉक टेस्ट येतात. तुम्ही जेवढे दे देऊ शकता तेवढे द्या. तेवढे तुम्ही प्रॅक्टिस करा रोज आणि रोज क्वेश्चन सॉल्व्ह करा. रोज क्वेश्चन सॉल्व्ह केले की तुम्हाला हे होते, आपलं प्रॅक्टिस होते आणि तुम्हाला कळते की एक्झाम कसे सॉल्व्ह करायचे, एक्झामचा पॅटर्न कसा असतो. एक्झामचा पॅटर्न एकदा समजला की तुमचा एक्झाम क्रॅक करायला खूप सोपं पडेल मग.
अ, मुलांना काय आव्हान करशील, किती वेळ अभ्यास करावा लागेल?
अभ्यास तुम्ही किती वेळ केला तरी काय करता तुम्ही ते जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही व्यवस्थित केला रोज अभ्यास पाच सहा तास तरी मन लावून केला आणि टेस्ट दिले त्याचे आणि टेस्ट अनालाइज केले, तर तुमचे कट ऑफ व्यवस्थित क्लिअर होतील आणि तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवतील.
तुझ्या अभ्यासाची पद्धत कशी होती? त्याला वेळापत्रक वगैरे काय असं बनवलं होतं की असा वेळ फिक्स त्याला दिलता का, असं काही केलं का?
हं. हां, फ्री दिलं होतं. बोर्ड झाल्यावर माझा फक्त तेच अभ्यास करायचं होतं मला. मग मी त्याचे मॉक टेस्ट द्यायचो रोज. मॉक टेस्ट आल्यावर मला स्कोर यायचे की माझे असे एवढे स्कोर आले. मी ते अॅनलाईज करतो की माझा स्ट्राँग पॉईंट काय, माझे वीक पॉईंट काय. म्हणजे स्ट्राँग पॉईंट जे यायचे त्याचा मी फक्त रिवाईज करायचो. माझे वीक पॉईंट यायचे तर मी परत परत वाचायचो आणि त्याला मी जेवढं भरवू शकतो तेवढं करायचो. मॅथ्स जास्त सॉल्व्ह करायचो, कारण इंग्लिश मला थोडं होतं, स्ट्राँग पॉईंट होतं, म्हणून मॅथ्स थोडं जास्त करायचो.
तो अभ्यास केला तर हे त- याच्यामध्ये क्लासेसचा किती फायदा झाला आहे?
हो. क्लासेसचा बऱ्यापैकी फायदा झाला, कारण त्यांनी माझं फाउंडेशन हे केलं होतं. अकरावी बारावी मी पूर्ण त्यांचं वीक वीकली जायचो क्लासेसला आणि ते मला शिकवायचे सगळं व्यवस्थित. म्हणून ते त्याच्यामुळे माझं फाउंडेशन खूप चांगलं बिल्ड झालं आणि त्याच्यामुळे मग नंतर मला बारावीत जेव्हा रिव्हिजन आणि पूर्ण सिलेबस परत करायची वेळ आली, तेव्हा मला एवढा प्रॉब्लेम नाही आला.
ओके, तुला शुभेच्छा पुढील काळासाठी.
हो.
आमच्या सगळं चॅनल परिचय तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.